नमस्कार, मी Dr. Sunil Gomase, इथे प्रभारी अधिकारी आहे. राष्ट्रीय पादप वनस्पती संशोधन केंद्र जे आहे आपलं भारत सरकार, याचं एक इथं क्षेत्रीय केंद्र आहे अकोलामध्ये. तर आमचं महत्त्वाचं काम, महत्त्वाचा उद्देश हा आहे की जे आपले पारंपरिक बियाणे आहे, पारंपरिक पिके आहे, त्याचे आपल्याला संवर्धन करायचं आहे. तर या संवर्धनामध्ये आमच्याकडे मुख्यत्वे करून ज्वारी आणि जे भरड धान्य आहेत आपले, तसेच जे मायनर पल्सेस ज्याला म्हणतो कडधान्य आहे, ज्यावर आता प्रायव्हेट कंपन्यांमध्ये एवढा रिसर्च होत नाही आणि शेतकऱ्यांपर्यंत ते आता नामशेष झालेलं आहे शेतकऱ्यांकडून, त्याचं संवर्धनाचं काम आम्ही आमच्या क्षेत्रीय केंद्रामार्फत करतो. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे पाहिलं तर आपण हे ज्वारीचे तुम्हाला विविध वाण दिसत आहेत. हे जवळपास 51 देशांमधून आपण एकत्र केलेले हे वाण आहेत, 51 देशांमधले. आणि या 51 देशांमध्ये जे वाण आहे, हे जे आपण पाहिलं की लाल कलरचे वाण आहेत, हे आफ्रिकन कंट्रीजमधून घेतलेले, आफ्रिकन देशांमधून हे जमा केलेले वाण आहेत. आणि हे जे आहेत आपलं, याला आपण जसं डुकरी ज्वारी म्हणतो आपल्या भागात, ही जी डुकरी ज्वारी आहे. आणि काही आपल्याला वेगवेगळ्या ज्या रबीच्या ज्वारी आहेत ह्या आपल्या भागातील इथे आहेत. आता इथे जर पाहिलं तुम्ही तर इथे जर पहिलं पाहिलं तर हे कुल्थी म्हणून आहे. हे अत्यंत नामशेष झालेलं आपलं एक चांगलं कडधान्य आहे, जे की किडनीसारख्या रोगांसाठी अत्यंत उपयोगी असं वाण आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर वेगवेगळे बियाणे याच्यामध्ये तुम्हाला सापडतील, कलरमध्ये वेगवेगळे याच्यामध्ये डिफरन्सेस आहे. आणि हे सगळे आपण इथे संवर्धित केलेले आहे. जवळचे 800 जर्मप्लाझम, 800 वेगवेगळे वाण याचे आपण इथे संवर्धित केलेले आहे. त्यामुळे या हरभऱ्यामध्ये तुम्ही बघाल की किती छोट्या बारीक हरभऱ्यापासून तर काळ्या कलरचा, पुन्हा याच्यामध्ये हा आपला फुटाण्यासाठी वापरण्यात येणारा हरभरा, असे वेगवेगळे प्रकार आहेत. तुरीमध्ये पण आपण बघितलं तर हे पारंपरिक बियाणे सगळे आपल्या पण मागचे 50 वर्ष 60 वर्ष जे आपण इथे कलेक्शन केलेलं आहे आमच्या संस्थेमार्फत किंवा विद्यापीठामार्फत सुद्धा, हे सगळं कलेक्शन आपण इथे स्टोअर केलेलं आहे अकोल्यामध्ये आणि दिल्लीमध्ये. आणि लाखोडी, जसं जुन्या पारंपरिक जे कडधान्य आहे त्याला आपलं खूप महत्त्व येत आहे ना, तर हे लाखोडी एक खूप चांगलं आपलं जुने कडधान्य आहे, ते आता नामशेष आणि कोणी वापरत नाही, पण हे जुनं बियाणं अत्यंत पौष्टिक असे बियाणे आपल्याकडे उपलब्ध आहे. जवसाचं जे तेल आपण यूज करतो किंवा खाण्यासाठी सुद्धा जवस वापरतो, जवसामधले विविध प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याला IC number आणि एक EC number या दोन प्रकारचे नंबर दिलेले आहेत. हा EC number असतो की एक्झॉटिक कलेक्शन, म्हणजे हे बाहेरच्या देशातून आपल्याकडे आलेलं आहे, आणि IC number म्हणजे आपल्याच देशामध्ये हे आपण जमा केलेलं बियाणं आहे. IC number हा एक थोडक्यामध्ये IC आणि ECचा फरक आपल्याला समजला असेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे तीळ. तिळामध्ये पण वेगवेगळे प्रकार तुम्ही पाहिले तर आपला हा बोऱ्या तीळ असतो काळ्या प्रकारामध्ये, किंवा आपला हा पांढरा तीळ असतो जो जास्त प्रचलनात आहे व्हेरायटीजमध्ये. आणि हे सगळे पूर्ण पारंपरिक गावरान बियाणे आहेत जे की 50-60 वर्ष आपण इथे संवर्धित केलेले आहे आतापर्यंत. कारड, याचं पण तेल आणि चटणीसाठी उपयोग होतो. करडी आता एका वेळ होता की करडीचं पीक खूप यायचं आपल्या विदर्भामध्ये, आता एकदम नामशेष झालेलं आहे करडीचं पीक आणि अत्यंत गुणकारी आहे याचं करडीचं तेल. आणि हा एक वाण आहे की याला म्हणतात गोयाबीन किंवा चौधारी वाल. चौधारी वालामध्ये खूप वेगवेगळे प्रकार बियाण्याचे आपल्याला पाहायला मिळतील. याच्यामध्ये जवळपास 35% प्रोटीन आणि 16% तेलाचं प्रमाण असतं आणि हे सोयाबीनसारखंच जवळपास आहे, पण हे वेलवर्गीय असल्यामुळं त्याचे शेंगांची भाजी करून खातात. आपल्याकडे त्याचं लाईव्ह एक्झाम्पल आपण तिथं ठेवलेलं आहे गोयाबीनचं, चौधारी वालाचं. भेंडीचे पण विविध प्रकार आपण इथे संवर्धित केलेले आहेत. भेंडीमध्ये जंगली भेंडी आणि आपली रेग्युलर खाण्याची भेंडी. हे जंगली भेंडी याच्यासाठी आपण संवर्धन करतो की याच्यामधले जे गुणधर्म आहे व्हायरससाठी किंवा इतर किडींसाठी जो प्रादुर्भाव आपल्या नवीन व्हेरायटींवर होतो, यातले गुणधर्म वापरून त्याच्यामधला आपल्याला प्रभाव कमी करण्यासाठी किंवा त्यांना चांगलं बनवण्यासाठी या भेंडींचा उपयोग होतो. आता हे ॲमॅरंथ आहे, आपल्या इकडे प्रचलित आहे. आजकाल लोक चिया, किनोवा वगैरे याचं भरपूर चलन आहे, पण आपण आपल्या जे ॲमॅरंथ आहे, राजगिरा आहे, याला आपण विसरलेलं आहे. हे अत्यंत पौष्टिक, आयरन आणि झिंक वगैरे ह्या सगळ्या गोष्टींनी असं उपयुक्त असं हे राजगिरा हे पीक आहे. ह्या ज्या काळ्या तुम्हाला बिया दिसत आहेत ना, ह्या व्हेजिटेबल पर्पजच्या आहे, म्हणजे भाजी करून, पानांची भाजी करून खाण्यासाठी आहे. आणि ह्या आहे ज्या पांढऱ्या बिया, ह्या लाह्या वगैरे फोडून आपण जे राजगिरा लाडू वगैरे बनवतो त्यासाठी उपयोग होतो. जसं आपण ज्वारीची आधी चर्चा केली तर या बियाण्यामध्ये तुम्हाला प्रकार विविध दिसतील ज्वारीचे. काही लाल ज्वारी आहे, काही पांढरी ज्वारी आहे. याच्यामध्ये सण ह्या बाहेरच्या देशातले आपल्याकडे इथे वाण उपलब्ध आहेत. EC म्हणजे एक्झॉटिक कलेक्शन, हे बाहेरच्या देशामधून आपल्याकडे आलेलं आहे. आणि 2023 तो आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की मिलेटचं एक वर्ष होतं, आपण साजरं केलं आणि ते आता पुढेही आपण साजरं करत आहे. तर मिलेटचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहे. इथे कोडो मिलेट आहे, कोडो मिलेटचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये याला प्रोसो मिलेट म्हणतात, ज्याला भादली किंवा राळा अशा नावाने आपण ओळखतो. हे भगरचा एक प्रकार आहे, बार्नयार्ड मिलेट, याला भगरचा प्रकार आहे. आणि या सगळ्या मिलेटमधून आपल्याला भगर मिळते, जे आपल्या उपवासाला वगैरे चालते. आणि अत्यंत कॅल्शियमयुक्त जे एक मिलेट आहे ते आहे रागी, त्याला नाचणी पण म्हणतो. सगळ्यात जास्त कॅल्शियम या वाणामध्ये असतो किंवा या बियाण्यामध्ये आपल्याला आढळतो. आणि हे सगळ्यात शेवटचं आहे जे फॉक्सटेल मिलेट, याला म्हणतो आपण भादली म्हणतो किंवा राळा म्हणतो. हे सगळे हे भराड धान्याचे प्रकार आहे की त्याला आता प्रचलन खूप वाढलेलं आहे पौष्टिकतेनुसार आणि औषधी गुणधर्म असल्यामुळं. भेंडी हे पुरा जुन्या काळातील सगळी भेंडी आहे, लहान भेंडीपासून जंगली भेंडीपासून त्या पूर्ण पहिले आपल्याकडे आढळत होत्या, पण आता सगळ्या नामशेष झालेल्या आहेत. पण आमचं जे क्षेत्रीय केंद्र आहे याचं पूर्ण संवर्धनाचं काम करतं. आणि हे रानभेंडी आताही आपल्याला पाहायला मिळते, पण आजकालचे आपले स्प्रेइंग वगैरे याच्या उपयोगामुळे हे सगळे नामशेष होत चाललेले आहे. पण याच्यामध्ये भरपूर चांगले गुणधर्म आहेत.
की ते आपल्याला या नवीन ज्या भेंडीचे हे आहेत वाण, त्याच्यामध्ये जर खूप रोगराई आली तर याचा उपयोग आपण करू शकतो. हे पूर्ण आपले रानभेंडीचे प्रकार आहेत. हे आपल्या बांधावर आताही आढळतात, पण हे नामशेष होत चाललेलं आहे, कारण की बांधावर आपला स्प्रे, पण याच्यावर काय आहे की ज्या ज्या केळीचे मित्र आहेत, मित्रकिडी ज्या आहेत त्या याच्यावर पालनपोषण करतात, म्हणून ह्या खूप उपयोगाच्या आपल्याला आहेत. याचा जर उपयोग आपल्या बांधावर राहतील तर हे आपल्या आतमधले पण पिकांना हे प्रोटेक्शन देतील किंवा त्याचं वाईट किडींपासून त्याचं संरक्षण करतील. तिळाचे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे आहे. हा तीळ आपला नेहमीचा प्रकार आहे. तुम्ही जर पाहिला तर एका ठिकाणावर आपल्या 4 त्याच्या कॅप्सूल आलेल्या आहेत, 4 ओंब्या आलेल्या आहेत, 4 कॅप्सूल, काही ठिकाणी 2 आलेले आहेत. असे वेगवेगळे प्रकारचे तीळ आपल्याकडे आहेत. वरचं जर पाहिलं तर हे सगळे आपले जंगली तीळ आहेत. त्याच्यामध्ये असे गुणधर्म आहेत की जे रोग वगैरे आपल्या कल्टिवेटेड तिळांवर येतात किंवा ज्या पारंपरिक आपल्या या व्हेरायटीवर येतात ते याच्यावर येत नाही. त्याच्यामधले गुणधर्म आपण याच्यामध्ये ट्रान्सफर करू शकतो, म्हणून आपण याचं संवर्धन सध्या केलेलं आहे या तिळांचं, जंगली तिळांचं. तुम्हाला जसं बियाणे दाखवले भराड धान्याचे, हे भादलीचे कंस आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आपण स्टोअर केलेले आहेत. शेतकऱ्यांना माहिती व्हावी की किती प्रकारचे आपल्याकडे भादली आहेत, त्यासाठी आपण इथे लावलेले आहेत. आणि जे आपण बियाणे पाहिले, ह्या सगळ्या बियाण्यांचे लाईव्ह सॅम्पल स्पेसिमेन आपण इथं लावलेले आहे की हे दिसायला कसे असतात, त्याचे झाडं कसे असतात, ते सगळे प्रकारचे 6 प्रकारचे आपण इथे जे सॅम्पल आहे, स्पेसिमेन आहे, इथे लावलेले आहे. याला मिलेट्स म्हणतो आपण. आणि हे भराड धान्याचे प्रकार आहेत वेगवेगळे. आणि आपण नाचणी रागी जे म्हणतो त्याच्यामध्ये किती प्रकारचे आपल्याकडे व्हेरिएबिलिटी किंवा वेगवेगळे प्रकार किती प्रकारचे आहेत बघा. याचे जे वरचे कणस आहेत ते मोठ्यापासून ते एकदम छोट्यापर्यंत आणि त्याचे वेगवेगळे टाईपसुद्धा आहेत. तर याच्या वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळे गुणधर्म असतात, म्हणून याचं संवर्धन खूप जरुरी आहे. त्याच अनुषंगाने आपल्या हे कार्य करतं क्षेत्र. त्याच्यासोबतच आपण जे भाजीपाला आहे, भाजीपाला पिकामध्ये सुद्धा शेतकऱ्यांकडे जाऊन जे जुने पारंपरिक बियाणे आहेत ते आपण त्यांच्यापासून कलेक्ट करतो आणि त्यांच्यापासून कलेक्ट केल्यानंतर त्याचं पूर्ण डॉक्युमेंटेशन केलं जातं की कोणत्या शेतकऱ्याकडून कोणत्या गावामधून आपण हे जमा केलेलं आहे आणि पुढे चालून त्याचा उपयोग झाला तर त्या गावाला किंवा त्या शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे, या दृष्टीनं आपण त्याचं पूर्ण नियोजन केलेलं असते आणि त्याची पूर्ण माहिती आपण याच्यासोबत स्टोअर केली असते, जमा केलेली असते. तर त्याचबरोबर आता तुम्हाला ॲमरंथ मी राजगिरा दाखवलं. राजगिरामध्ये बघा किती प्रकार आहेत. यापैकी फक्त 1 आणि 2च प्रकार सध्या आपल्या भागामध्ये उपलब्ध आहेत आणि तेही नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. परंतु आमचं जे दिल्लीचं सेंटर आहे आणि अकोला सेंटर यांनी आतापर्यंत भरपूर याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि हे पूर्ण आपण याचे जवळपास 1200 वाण आपण इथं स्टोअर केलेलं आहे आपल्या अकोला क्षेत्रीय केंद्रामध्ये. हे आता इथे बघू शकतो की इथे तुरीच्या बियाण्याचे आपण सॅम्पल ठेवलेले आहेत, काही फोटोग्राफ्स, आणि त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे किती प्रकारचं बियाणं आपल्याकडे आहे. आणि खाली जर बघितलं तर हे जवसाचे फुलं आहेत, जवसाचं बी. आणि हे आपण कारळं जे बघितलं होतं, हे कारळ्याचं शेत आहे.
आणि हे कराळ्याच्या फुलांचा प्रकार आहे आणि इथे हा करडीच्या फुलं इथे दाखवलेले आहेत. आणि वेगवेगळे बियाण्याचे किती कलर आणि किती आपल्याकडे उपलब्धता आहे वाणांची जुन्या पारंपरिक, त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आणि इथे 20,000 च्या वर आपण इथे वाण संवर्धित केलेलं आहे अकोला सेंटरमध्ये. तिथे आपण 60 डिग्री सेंटीग्रेडवर त्याला वर्षभर स्टोअर करतो, कारण की त्याच्यामुळं त्याच्या जर्मिनेशन किंवा जे उगवण क्षमता आहे त्याच्यामध्ये कमी होत नाही आणि ते वर्षानुवर्ष आपण टिकू शकतो. याच्यासोबतच आमचं जे दिल्लीचं मुख्यालय आहे तिथे जवळपास 5 लाख वेगवेगळे वाण आपण -20 म्हणजे बर्फापेक्षाही कमी तापमानामध्ये तिथे स्टोअर केलेलं आहे. ते पूर्ण जगामधले वाण तसेच आपल्या भारतामधले विविध पिकाचे वाण तिथं आपण सध्या संवर्धित केलेले आहे. आपलं राष्ट्रीय केंद्र जे आहे, राष्ट्रीय पादप अनुवांशिक संशोधन केंद्र नवी दिल्ली इथे आपण स्टोअर केलेलं आहे.